मिरजेमध्ये अंगावर घाण टाकून पैसे लुटणारी टोळी सक्रिय झाली आहे. मेडिकल कामगाराच्या अंगावरती पावडर टाकून त्याची बॅग लंपास केल्याचा प्रकार घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मिरज पंचायत समोर ही घटना घडली आहे. तांबोळी मेडिकलमध्ये काम करणारा कामगार सोहेल मुसा सय्यद वय बावीस हा शिवाजी रोड माळी हॉस्पिटल जवळील मेडिकलमधून सहा हजार रुपये बॅगेतून घेऊन दुचाकीवरून येत होता. दुचाकी पंक्चर झाल्याने गाडी ढकलत येत असताना एका अनोळखी व्यक्तीनं मागून येऊन त्यांच्या अंगावर खाजेची पावडर टाकली. अंगाला खाज सुटल्याने सोहेल हा गाडी रस्त्याच्या कडेला लावून अंग खाजवत असताना अनोळखी व्यक्तीनं मदत करण्याच्या उद्देशानं त्याच्याकडील बॅग काढून घेतली व तो पळून गेला. या बॅगेत सहा हजार रुपये व मेडिकलची बिलं होती. या प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल न घेता पोलिसांनी तक्रार देणाऱ्यांना परत पाठवले. मिरजेत अंगावर घाण टाकून लूट करण्याची ही दुसरी घटना आहे. सारस्वत बँक मार्केटजवळ अशीच अंगावर घाण टाकून एकाचे बारा हजार रुपये लुटल्याची घटना ताजी असल्याने नागरिकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज दुपारी साडेबारा वाजता एक आपला डॉक्टर विठ्ठल माडीपाशी एक पार्टीचं पेमेंट घेतलो आणि माझ्या बॅगेत आमच्या डिस्ट्रीब्युटरची मेडिकलची होलसेल मेडिकलची बिलं होती आणि ते त्या त्या पार्टीचं पेमेंट घेतल्यानंतर मी माझ्या गाडीने चालवत होतो. असताना गाडी पंक्चर झाली, कारण त्याने पंक्चर होती ते मोडी मोडी घुसून त्याने गाडी पंक्चर केली होती. ते ढकलत आणि बँक ऑफ इंडियापाशी आलो पंक्चर काढण्यासाठी. पंक्चर काढण्याच्या नादामुळे त्याने माझ्या पाठीमागे त्याने पावडर ओतला, काय ते पावडर ओतला, त्या माझा अंग खाजवायला लागलं. त्याप्रमाणे मी त्या हिशोबाने माझा अंग खासावी लागलं. त्या हिशोबाने मी ते पानपट्टीमध्ये गेलो, पाणी घेतलो, अंगावर ओतलं. त्या नादात त्याने बॅग पडून नेली.
किती रक्कम होती बॅगेत?
बॅगेत तर कमी सहा दोनशे सहा हजार दोनशे रक्कम होती आणि राहिली आमची मेडिकलची बिलं होती.
पोलिसात तक्रार करायला गेलाय?
गेलो होतो की त्याने म्हटलं.